मित्रांनो, तुम्ही नवीन घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. प्रधानमंत्री आवास योजनेचा दुसरा टप्पा सरकारने सुरू केलेला आहे. या योजनेचा उद्देश शहरी भागातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना घर खरेदीसाठी आर्थिक मदत पुरवणे हा आहे. P M A Y U two point zero अंतर्गत एक कोटी नवीन कुटुंबासाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. पात्र लाभार्थी आता ऑनलाईन अर्ज करू शकतात. अर्ज करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तेथे क्लिक केल्यानंतर apply for P M A Y plus U two zero पर्यायावर click करा. नंतर नवीन पृष्ठ उघडल्यानंतर आवश्यक तपशील भरून अर्ज सबमिट करा व पात्रता पडताळणीनंतर पुढील प्रक्रियेसाठी तुमचा आधार क्रमांक व नाव प्रविष्ट करा. नोंदणीकृत मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल, तो प्रविष्ट करून पुढील चरण पूर्ण करा. लागणारे कागदपत्रे स्क्रीन स्क्रीनवर आहेत. एक आहे अर्जदार व कुटुंबियांचे आधार क्रमांक व संबंधित माहिती. दुसरा आहे I F C कोडसहित सक्रिय बँक खाते. तिसरा आहे फक्त पी डी एफ स्वरूपात दोनशे के बीपर्यंत. चौथा आहे S C, S T, O B C असल्यास फक्त पी डी एफ स्वरूपात दोनशे के बीपर्यंत. पाचवा आहे लाभार्थी आधारित बांधकामासाठी पी डी एफ स्वरूपात पाच एम बीपर्यंत. मित्रांनो, ही माहिती नक्कीच संबंधित नागरिकांना महत्त्वाची आहे. व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.